पुणे सोलापूर रेल्वे महामार्गावर दिवसभरात एकशे चार ट्रेन ये जा करतात. साधारण पाच तास रेल्वे फाटक बंद ठेवावे लागते. त्यामुळे गेल्या चाळीस वर्षापासून वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना सोसावी लागत होती. चिंतेच्या बनलेल्या या विषयाला निकाली लावण्यासाठी गेल्या काही वर्षापासून आमदार सुनील कांबळे प्रयत्न करत होते. अर्धवट राहिलेली शासकीय कामं करण्यासाठी आणि त्याचा पाठपुरावा सुनील कांबळे यांच्या मार्फत करण्यात आला. अखेर अथक प्रयत्नांमुळे हा प्रकल्प साकार झाला आणि दहा मार्च रोजी उड्डाण पुलाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ऑनलाईन उपस्थितीमध्ये पार पडला. चाळीस वर्षाच्या जुन्या समस्येचा निराकरणामुळे या व्यस्त रेल्वे महामार्गावर उड्डाण पुलासाठी अनेक दिवसांपासून धडपडणाऱ्या रहिवाशांना दिलासा मिळाला.
पौर्णिमा भोसले. अ, ह्या ब्रिज अ, बनवल्यानंतर जो अ, घोरपडीची जी समस्या होती सदस्य घोरपडीत राहणाऱ्या लोकांची, की अर्धा अर्धा पाऊण तास जेव्हा रेल्वे जायची फाटक लागायचं तर आम्हाला अर्धा अर्धा पाऊण तास ट्रॅफिकमध्ये थांबावं लागत असायचं. त्याच्यामध्ये ऑफिसला जाणारे लोक असतील, ॲम्ब्युलन्स असतील किंवा कोणाचं काही एमर्जन्सी असेल तरी पण ते ट्रॅफिकमधून आम्ही निघू शकत नव्हतो. पण जेव्हापासून अ, जे स्थायिक आमदार होते त्यांनी हा पूल बनवला, त्याच्या पुलाचा तो मार्गी लागला आहे आणि आम्हाला सुविधा झाली आहे की आम्ही सुटसुटीत रस्त्यातून जाऊ शकतोय, तर आमचा टाईम वाचू शकतोय किंवा काही एमर्जन्सी असेल तर आम्हाला हा पूल अ, खूप कामी येतोय. जो होता की फाटकमुळं जो अ, समस्या होती ती खूप गंभीर समस्या आणि खूप वर्षापासून समस्या होती, ती समस्या स्थायिक आमदारांनी अ, पूर्ण केली. तर सर्वात मोठं कौतुक त्यांचं ह्या ब्रिजसाठी आहे की त्यांनी खूप मोठा प्रश्न घोरपडी गावातल्या सदस्यांचा सोडवला आहे.
या भागातले अजून कुठले कुठले प्रश्न आमदारांच्या पुढाकाराने सुटले?
अ, ह्या भागातला पाणीचा प्रश्न जो होता तो आमदारांच्या भागातून सुटलेला आहे. अ, आमदारांनी इथं दोन टाक्या उभ्या केल्या आहेत घोरपडी गावामध्ये. त्या अ, दोन टाक्यामुळे घोरपडीमध्ये आता चोवीस तासाची पाण्याची सुविधा होणार आहे आणि आता बाकीच्या जे आसपासचा एरिया तिथंही पाणी पुरवठा करणार आहेत ते.